सध्या सूर्याचा पारा हा तापलेला आहे. यामुळे उष्णता भडकली. याचा परिणाम विद्युत डीपीने अचानक पेट घेतल्याची घटना यवतमाळच्या घाटंजीमध्ये घडली. घाटंजीच्या जेसीस कॉलनीमध्ये विद्युतच्या डीपीने दुपारच्या सुमारास अचानक पेट घेतला. याबाबतची माहिती होताच विद्युत कर्मचाऱ्यांनी घाटंजी शहराचा विद्युत पुरवठा हा खंडित केला. त्यामुळे पुढील होणारा अनर्थ टळला. डीपीला आग लागल्याची माहिती मिळताच घाटंजी नगर परिषदेचे अग्निशमन दल घटनास्थळावर दाखल झाले आणि डीपीला लागलेली आग आटोक्यात आणली. उन्हाचा पारा चढत असल्यामुळे विद्युत उपकरणाला आगी लागण्याच्या प्रमाणात वाढ होण्याची दाट शक्यता असल्याने नागरिकांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. जेसीस कॉलनीमधील डीपीची आग आटोक्यात आणल्यानंतर घाटंजी शहराचा विद्युत पुरवठा हा सुरळीत करण्यात आला.